हमारे चैनल SAMACHAR KI DUNIYA को लाइक एंड सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें।
अरे झंडा लेके, अरे डंडा लेके, अरे बोल मतंगा, अरे झंडा लेके, अरे डंडा लेके, बोल मेरे भैया. संजय आदमाने खून प्रकरणी गुन्हा दाखल, ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल. न्याय, संजय आदमाने कुटुंबाला न्याय.
16 जून 2024 रोजी पारुंडी, तालुका पैठण येथील संजय आदमाने यांचा मृत्यू संशयास्पदरित्या आढळला गेला आणि त्यांना त्या परिस्थितीमध्ये हॉस्पिटलला दाखल करण्यात आलं. परंतु ज्या लोकांनी त्यांना दाखल केलं त्या लोकांचं म्हणणं असं होतं की संजय आदमाने हे जांभळीच्या झाडावरून पडले, परंतु त्यांची परिस्थिती पाहता असं वाटत नाही की ते झाडावरून पडून त्यांचा मृत्यू झाला म्हणून, कारण त्यांच्या शरीराला असंख्य इजा झाल्या होत्या, त्यांचं डोकं फुटलं होतं आणि त्यांचे हातपायसुद्धा फ्रॅक्चर झाले होते. या संदर्भामध्ये त्यांच्या पत्नीने पाचोड पोलीस स्टेशनमध्ये रितसर तक्रार दाखल केली आहे, परंतु ती जी तक्रार त्यांना दाखल केली आणि जो तपास मार्गाने व्हायला पाहिजे तर न झाल्याने ते समाधानी नसल्यामुळे त्यांनी लहू प्रहारचे संतोष पवार यांची गाठ घेतली आणि त्यामुळे आम्ही आज इथं धरणे आंदोलन करायला आलो.
पैठण तहसील के अंतर्गत जो पारुंडी ग्राम है, वहाँ पे संजय आदमाने मातंग समाज के व्यक्ति के संशयास्पद तरीके से मौत हुई है. उनको वो गंभीर स्वरूप से जख्मी अवस्था में 16 जून के दिन उनको अस्पताल में भर्ती किया गया था. 21 तारीख को उनकी मौत हो चुकी है, लेकिन उनको जो मार थी, उनकी रीढ़ की हड्डी टूट गई थी, पैर फ्रैक्चर था, हाथ फ्रैक्चर था, उनकी आँख डैमेज हो गई थी, उनके लीवर पे मार था. इस वजह से इनका जो मौत है संशयास्पद तरीके से हुई है. इसकी जांच होनी चाहिए. एक केस में एट्रोसिटी एक्ट के तहत कार्रवाई होनी चाहिए और ये जो तपास है डीवाईएसपी के तरफ सौंपा जाए, ऐसी हमारी मांग है. अगर जिला प्रशासन, पुलिस प्रशासन और गवर्नमेंट ये मांगे को पूरी नहीं करती है तो लहु प्रहार संगठन की ओर से संपूर्ण महाराष्ट्र में इस मांग को लेकर धरना प्रदर्शन और आंदोलन किया जाएगा.